धडगाव तालुक्यातील गोरंबा गावातील अल्पवयीन आदिवासी मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या मुंगल्या बोंडा गवळी याला जामीन मंजूर करू नये आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून शिक्षा करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेनं केली आहे. या प्रकरणी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीसही अटक करण्यात आली आहे. मात्र आरोपी न्यायालयातून जामीन मिळवण्याचा प्रयत्न करीत असल्यानं पीडित मुलगी आणि तिच्या कुटुंबाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, असा इशाराही संघटनेकडून देण्यात आलाय. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे निवेदन देऊन आरोपी विरुद्ध धडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
धडगाव तालुक्यातील गोरांबा येथील आमच्या आदिवासी अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी मुंगल्या बोंडा वळवी या आरोपीवरती कडक कायदेशीर कारवाई करावी. या आरोपीला कोणत्याच परिस्थितीत जामीन मंजूर करू नये आणि या आरोपीला कायदेशीर कडक शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी आज आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे केलेली आहे. आरोपी हा पैशाचा व पुढाऱ्यांचा, राजकारणांचा बळाचा वापर करून माननीय न्यायालयामध्ये जामीन मंजूर करण्यासाठी प्रयत्न करत आहे. या आरोपीला जर जामीन मंजूर झाला तर हा अल्पवयीन पीडित मुलीवरती व या पीडित मुलीच्या कुटुंबियाच्या सदस्यांवरती दडपण आणू शकतो, दबाव आणू शकतो आणि तक्रार मागे घेण्यासाठी तो दमदाटी करू शकतो. आता सुद्धा या पीडित मुलीला व मुलीच्या कुटुंबियांना तो अनेक प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे. जेलमधून सुटल्यावरती यांना जिवंत सोडणार नाही अशा पद्धतीची तो धमकीची भाषा करत आहे. म्हणून या आरोपीला कोणत्याच परिस्थितीत जामीन माननीय न्यायालयाने देऊ नये आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा याची गंभीर दखल घेऊन या पीडित मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी आम्ही या निवेदनाद्वारे आज मागणी करत आहोत. या पीडित मुलीसोबत व मुलीच्या कुटुंबियांसोबत आम्ही बिरसा फायटर संघटना पूर्ण ताकदीनिशी उभे आहोत.
या पीडित मुलीला व कुटुंबियांना जो कोणी जर त्रास देईल तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही संघटना मिळून तीव्र असं आंदोलन छेडू आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही तीव्र अशी भूमिका घेऊ. म्हणून त्यांनी याद राखावं, याच्यापुढे या पीडित मुलीला किंवा मुलीच्या कुटुंबियांना कुठल्याही परिस्थितीत त्रास देण्याचा त्यांनी काम करू नये. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.